साधी माणसं या मालिकेच्या 24 मेच्या भागामध्ये मीराची आई आता फोन करते मधुराला. मधुराला फोन करून ती म्हणते, काय गं, काय चाललंय तिकडे? यावरती मधुरा म्हणते, आई तू बरी आहेस ना? यावरती आई सांगते, तू माझी चिंता करू नको, तिकडे काय चाललंय, सगळं ठीकठाक आहे ना? यावरती मधुरा सांगते, अगं काही ठीकठाक नाही आहे. आम्ही ज्या वेळेला घरामध्ये शिरलो ना त्यावेळेला त्या सत्याजींच्या आईने गृहप्रवेश करून घ्यायला सुद्धा नकार दिला होता. असं म्हणत इथे आल्यापासून जे काय सगळं घडलंय ते सगळं आता इकडे मधुरा आपल्या आईला सांगते आणि आईला धडकीच भरते. कशा पद्धतीने गृहप्रवेश नाकारला. त्यानंतर मधुरा सांगते, तुला माहिती आहे का हिने काय केलं, नंतर ना रूममध्ये जी रूम डेकोरेट केली होती ना तीच रूम उधळून लावली आणि सांगितलं की या रूममध्ये माझा पंकज आहे आणि पंकजच फक्त राहणार, तुम्ही इथे कुणी कुणी यायचं नाही. असं म्हणत केलेलं डेकोरेशनसुद्धा तिने उधळून दिलं. तुला माहिती आहे का आई, ती ना भारीच कजाग आहे. असं म्हणत घडलेला प्रकार मधुरा सांगत असते आणि इकडे मीराची आई जास्तच घाबरते. तोपर्यंत इकडे हे सगळं चालू असताना मीरा तिकडे येते. मीरा आल्यावरती मीरा तिच्या हातातून मोबाईल घेते आणि म्हणते, काय गं, काय बोलतेस? आणि ती म्हणते, आई अगं ह्या मधुराचं काही ऐकू नकोस हं, हिच्या डोक्यात काहीतरी चाललेलं असतं, ती आपलं काहीतरी बोलते, तसं काही नाही आहे. म्हणजे कसं आहे, त्यांचा मुलगा त्यांना सोडून गेल्यामुळे हे सगळं घडतंय. तुला कळतंय का, तो अचानक निघून गेला, त्यामुळे आईला सुद्धा खूप वाईट वाटत असेल ना, आणि त्यामुळेच त्या असं वागतायत. तू ह्या मधुराचं बोलणं काही ऐकू नकोस बरं, मी इकडे खूप खुश आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे मीरा आपल्या आईला जरा खोटंच सांगत असते. मीराचं हे बघून त्यावेळेला आई म्हणते, काय गं, तू तिकडे सुखात आहेस ना? यावरती मीरा म्हणते, तू माझी काळजी करू नको, इकडे सगळं सगळं काही ठीक आहे. असं म्हणत आता ती खोटंच आईला सांगते. तोपर्यंत मधुरा म्हणते, का गं, तू खोटं का बोललीस? मीरा म्हणते, अगं आपल्या इकडचे प्रॉब्लेम सांगून तिला का बरं आपण त्रास द्यायचा, तुला कळतंय का? तू हे सगळं काही बोलू नकोस तिला, आपण त्रासामध्ये आहोत तेवढं बास आहे, तिला काही सांगू नकोस. असं म्हणत मीरा आपल्या आईला माझी काळजी करू नकोस, मी फोन ठेवते, मी इकडे सुखात आहे असं सांगते. यावरती मधुरा म्हणते, काय गं, सत्याराजींच्या सोबत तू आता खुश आहेस का? त्यांच्यासोबतचं तुझं नातं तू पुढे नेणार आहेस का? यावरती आता इकडे मीरा म्हणते, हे बघ, सध्या माझ्यासमोर काहीच ऑप्शन नाही आहे, मी बघेन नंतर. असं म्हणत मग मात्र मीरा आता तो विषय तिकडेच टाळते. मधुराला मीराची खूप काळजी वाटत असते. तोपर्यंत पंकज आता एका ठिकाणी बसलेला असतो आणि आता त्याला खूप वाईट वाटत असतं. सारिका, तू का मला सोडून गेलीस? सारिका, मी तुझ्यावरती मनापासून प्रेम केलं होतं ना, मग सारिका तू मला का सोडून गेलीस, सांग ना सारिका. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता पंकज विचार करतो, काय करू, आईकडे तरी जाऊ की नको? आईकडे गेलो तरी सुद्धा काय सांगू तोंडाने, कुठच्या तोंडाने सांगू की मी का गेलो होतो आणि गेलो होतो तर माझी बायको कुठे आहे, मला सोडून गेली? नाही नाही, मी नाही जाऊ शकत. तितक्यात त्याला सारिकासारखी दिसणारी एक मुलगी समोर त्याला दिसते आणि तो सारिका सारिका असं म्हणत सारिकाला आवाज देत तिच्या मागे जातो. पण ती मुलगी सारिका नसते आणि ती म्हणते, काय रे, काय चाललंय, एकटी दुकटी मुलगी बघून तुझं चाललंय तरी काय?
असं म्हणत ती पंकजला दम देते. तिथे सगळे घर जमतात आणि पंकजला बेदम मार देतात. ती म्हणते, हा ना, मी एकटी बघून माझी छेड काढतोय. असं म्हटल्यावरती पंकज म्हणतो, नाही, ते हे माझ्या मैत्रिणीसारखी. यावरती आता मात्र ती मुलगी म्हणते, काही नाही, ही छेड काढण्याची ह्याची पद्धत आहे. सगळी लोक त्याला बेदम मारतात. पंकज समजून सांगत असतो की मी काही नाही केलंय, काही नाही केलंय, पण पब्लिक ऐकत नाही. पब्लिक आता मार देतच सुटलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता निरूपा उदास असते. तोपर्यंत रवी सांगतो, आई किती छान झालं ना सत्यादादाचं लग्न. म्हणजे सत्यादादा उखाणा घेईल असं कधी वाटलं पण नव्हतं, पण सत्यादादाने उखाणा पण घेतला भारी. हां, आणि वहिनीने पण काय भारी उखाणा घेतला. निरूपा म्हणते, रवी तुझं काय चाललंय रे? म्हणजे तुझा सख्खा भाऊ गायब आहे, तो गायब आहे आणि तुला हे सगळं मजा सुचते का? यावरती लगेचच आता मात्र रवी म्हणतो, आई तुला कळतंय का, मी खरंच खरंच नाही असं काही केलेलं आहे. अगं म्हणजे तुझं मन उदास आहे हे मला कळतंय आणि ते मनाची उदासगिरी घालवण्यासाठी मी तुझं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी हे सगळं बोलतोय गं. निरूपा म्हणते, नाही, तुला जर भावाची काळजी असते ना तर कदाचित तू त्याला फोन केला असतास. यावरती रवी म्हणतो, अगं तुला काय वाटतंय, मी फोन नाही का केला? अगं किती कॉल केले, हे घे तुझ्या समोर सुद्धा कॉल करतो. असं म्हणत रवी कॉल करायला काढतो, पण तोपर्यंत बाहेर कसला तरी आवाज येतो आणि तो निघून जातो. निरूपा विचार करते, मीच आता माझ्या पोराला फोन लावते. फोन लावण्यासाठी निरूपा फोन काढते आणि ती पुन्हा एकदा रवीला कॉल करते. रवी कॉल बघतो आणि आई खरं तर मला तुझ्याशी बोलायचं आहे, तू एकटीच आहेस जी मला समजून घेऊ शकशील, पण मी आता तुझा कॉल नाही उचलू शकत. असं म्हणत तो कॉल उचलत नाही. निरूपा विचार करते, अरे फोन उचल ना पंकज, काय चाललंय, तू कसं आहेस, कुठे आहेस, मला तुझी खूप चिंता वाटते. पण पंकज फोन उचलत नाही. तो रडतच एका बाजूला बसतो, त्याला स्वतःचीच लाज वाटत असते. तोपर्यंत निरूपाला बोलवण्यासाठी इकडे आता सुधाकर येतो आणि चल निरूपा, तुला अस्वस्थ वाटतंय ना, आपण बाहेर जाऊया. निरूपा म्हणते, तुमचं काय चाललंय? म्हणजे माझा एक पोरगा इकडे गायब आहे आणि तुम्हाला तुमच्या पोराचं लग्न आणि विधी हेच पडलेलं आहे ना. यावरती मग मात्र सुधाकर म्हणतो, हे बघ, जर माझा एक पोरगा हरवला असता ना तर जीवाचं रान करून मी त्याचा शोध घेतला असता, पण माझा एक पोरगा हरवलेला नाही आहे ग, तो पळून गेलाय. पळून पळून जाणं आणि हरवणं यातला फरक कळतोय का? हे बघ, त्याच पुराचं त्याच मुलाचं तू नुसते उदो उदो करत बसशील ना तर ना इकडची राहशील ना तिकडची. त्यामुळे निमूटपणे बाहेर चल, निमूटपणे बाहेर चलून हे सगळे विधी कर, कारण या सगळ्यामध्ये तू सामील झालीस तरच तुझ्यासाठी चांगलं आहे, नाहीतर मी तुला सांगितल्याप्रमाणे ना इकडची ना तिकडची. असं म्हणत सुधाकर आता मात्र निरूपाला चांगलाच दम देतो. निरूपा विचार करते, खरंच आहे, बाहेरच जाते, कारण हा पंकज मला धोका देऊन निघून गेलाय. सुधाकर म्हणतो, कसं आहे ना, तुझ्या मुलाला जर तुझं काही पडलं असतं ना तर तुला सांगून गेला असता, तुला बोलला असता, पण तुला पण त्याने धोका दिलाय. यावरून तुझ्या मुलाला तुझ्याबद्दल किती प्रेम, आपुलकी, माया हे सगळं वाटतंय ना ते लक्षात घे आणि बाहेर चल, वेळीच सुधार निरूपा, असं म्हणत सुधाकर निरूपाला बाहेर घेऊन येतो. निरूपा आता बाहेर येते आणि बाहेर आजी सांगत असते, चला चला आपल्याला आता खेळ खेळायचे आहेत. पण तोपर्यंत सत्याला बोलवण्यासाठी ज्या वेळेला सुधाकर येतो तेव्हा सत्याने कपडे बिपडे बदललेले बघून सुधाकर म्हणतो, अरे हे काय, कपडे का बदललेस लग्नाचे? सत्या म्हणतो, ते मला ना उशी तोंडावरती मारून कुणी घुसमटवण्याचा प्रयत्न करतात ना तसं वाटत होतं. तुला पण बरं वाटत असेल ना मी हे कपडे घातलेत म्हणून. यावरती सुधाकर म्हणतो, अरे लग्नाचे खेळ बाकी आहेत आणि तू का कपडे बदललेस? यावरती लगेच सत्या म्हणतो, ते खेळ बिळ मला नाही का खेळायचे. सुधाकर म्हणतो, तुला वेड लागलाय का? अरे हे विधी असतात, करायला लागेल, चल मुंडावळ्या बांध आणि चल आता कपडे राहू दे हेच सगळे, असं म्हणत सुधाकर आता आपल्या लग्नाच्या विधीचं त्याला महत्त्व समजवतो आणि बाहेर यायला सांगतो. मग बाबाचं म्हणणं टाळायचं नाही म्हणून सत्या कपडे घालून म्हणजे तेच कपडे घालून त्याच्यावरती मुंडावळ्या लावून बाहेर येतो. तोपर्यंत आजी म्हणते, हे काय कपडे बदलले पण ह्यानी? सुधाकर म्हणतो, असू दे, आलाय ना ते बघ. मग आता इकडे मीरा आणि सत्या यांचे खेळ सुरू होतात. त्यावेळेला आजी म्हणते, हे बघ सगळ्यात पहिलं काकण बाशिंग सोडवायचं आहे, म्हणजे मीरा तू आधी सत्याचं काकण बाशिंग सोडवायचं, तू दोन हाताने काकण बाशिंग सोडव, पण सत्या तू मात्र एकाच हाताने काकण बाशिंग सोडवायचं आहेस. सत्या म्हणतो, हे काय, ही चिटिंग झाली, हिला दोन हात आणि मला एकच हात. आजी म्हणते, अरे परंपरागत रीत चालत आलेली आहे, तुला करायचं तर कर, नाहीतर लाव दोन हात आणि हार. यावर सत्या म्हणतो, नाही नाही, सत्याला हरायला काही आवडत नाही, हिच्या दोन हाताचं काम आहे ना ते आपण एका हाताने करू शकतो, असं म्हणत सत्या फुशारक्या मारायला लागतो. इकडे आता गेम चालू होतो. त्यावरती सगळ्यात पहिले मीरा आता सत्याच्या हाताचं काकणबाशिंग सोडवायला लागते आणि ती हळूहळू करत दोन्ही हातांनी काकणबाशिंग सोडवते सुद्धा. सत्याचं काकणबाशिंग सोडवल्यावरती मीरा सांगते, हे काय काढलं मी काकणबाशिंग, असं म्हणत मीरा आता जिंकलेली असते. सगळेजण मीरासाठी टाळ्या वाजवतात. त्यावरती सत्या म्हणतो, हो हो, आता फक्त हिने दोन हातांनी काढले, पण मी आता एका हाताने कसं काकणबाशिंग काढतो तेच बघा बरं, असं म्हणत सत्यासुद्धा आता ईर्षेला पेटतो की ही जिंकली ना, मला पण जिंकायचं आहे आणि या सगळ्यामध्ये काहीही करून जिंकायचं आहे एवढंच त्याच्या डोळ्यासमोर असतो. मग आता आजी सांगते, घे सत्या, आता एकच हात लावू बरं का, एकाच हाताने काकण बाशिंग काढ, नाही तर हरशील तू. सत्या म्हणतो, हो हो आजी, मी एका हातानेच काढेन. मग सत्या आता मीराचं काकण बाशिंग काढायला लागतो. मीराने काढल्यापेक्षा कमी वेळामध्ये काकण बाशिंग त्याला काढायचं असतं, त्यामुळे तो काहीही करून धडपड धडपड करून एका हाताने कसा पण खेचत बिचत मीराच्या हातामधलं काकण बाशिंग काढण्यासाठी येतो. पण या सगळ्यामध्ये मीराच्या हाताला लागतंय, तिला त्रास होतोय हे त्याच्या काही लक्षातच येत नाही, कारण इतका नाजूकपणा त्याच्या अंगात कधीच नसतो. त्यामुळे तो काकण बाशिंग काढायचं म्हणून काढायला लागतो. या सगळ्यामध्ये मीराच्या हाताला लागतं. मीरा आता कळवळत असते, पण सत्याला त्याचं काही पडलेलं नसतं किंवा त्याचं तिकडे लक्षच नसतं. फायनली मीराच्या हातामधलं काकणबाशिंग काढण्यामध्ये सत्य यशस्वी होतो आणि जोरात ओरडतो, ये मी जिंकलो, मी जिंकलो, हिच्यापेक्षा कमी वेळात मी काकणबाशिंग काढलं, असं म्हणत सत्या आता ते काकणबाशिंग दाखवायला लागतो, पण मीराच्या हाताला लागलेलं असतं. नंतर सत्याला आपली चूक कळते की आपण या गडबडीमध्ये मीराचा हात दुखवलेला आहे आणि त्याला कुठेतरी वाईट वाटायला लागतं. मीरा हे सगळं पाहत असते आणि सत्या इतका काही बेडर नसतो, त्याला समोरच्या माणसाच्या भावनासुद्धा कळत असतात हे मीराच्या लक्षात येतं. त्यानंतर मग मात्र आजी म्हणते, हे बघ तिच्या हातामध्ये सुपारी आहे, ती सुपारी तू काढायची आहे. सत्या म्हणतो, सुपारीच ना, माझ्या डाव्या हाताचा खेळ आहे. आणि मग सत्या आपला जोर सगळा एकवटून मीराची मूठ आता पुन्हा एकदा उघडून तिच्या हातामधून सुपारी काढण्यामध्ये यशस्वी ठरतो आणि या सगळ्यात सुद्धा मीराच्या हाताला लागतं. मीरा ओरडते, पण त्यावेळेला सुद्धा त्याला काही पडलेलं नसतं. मग मीरा आता या सगळ्याचा अचूक बदला घेण्याचं ठरवते. ज्या वेळेला पाण्यामधून, दुधाच्या पाण्यामधून ज्या वेळेला गुलाब पाकळ्या टाकून अंगठी काढायला सांगितली जाते, त्यावेळेला मीरा या सगळ्याचा बरोबर बदला घेते. मीरा या सगळ्याचा बदला घेते आणि आता ज्या वेळेला सत्या हात हात घालतो, सत्याला ऑलरेडी अंगठी मिळालेली असते. तीच अंगठी मीरा आता त्याला हाताला चिमटा काढते आणि हिसकावून घेते आणि ती अंगठी वरती आणते आणि ही काय, मला मिळाली अंगठी, मी जिंकले. आणि ती सत्याकडे पाहत म्हणते, जिंकायला तर तसंही मला आवडतं, असं नाही तर तसं, जिंकणार मीच, असं म्हणत आता इकडे मीरा सत्याला अचूक टोला मारते. तोडीस तोड करत सत्याला अद्दल घडवत मीरासुद्धा शेरास सव्वा शेर असते.